अपडेट इंडिया टीव्ही हर खबर सच्चा नमस्कार आपण पाहत आहात अपडेट इंडिया टीव्ही चला तर पाहूया आजच्या ठळक बातम्या कोलकाता घटनेचा जिंतुरात निषेध रमाई महिला विचार मंच चे तहसीलदारांना निवेदन कोलकत्ता येथील घटनेचा जिंतूर येथे आज मंगळवारी रमाई महिला विचार मंच वतीने निषेध करण्यात आला कोलकाता येथे एका वैद्यकीय महाविद्यालयात एका एकतीस वर्षीय महिला डॉक्टर वर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली सदर घटनेच्या सर्व आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी तसेच डॉक्टरांच्या संरक्षणासाठी सक्षम कायदा करण्यात यावा अशी मागणी रमाई महिला मंच च्या वतीने यावेळी या जिंतूर तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लेखी निवेदन देण्यात आले आहे या निवेदनावर रमाई महिला विचार मंच अध्यक्षा आशा खिल्लारे यांच्यासह पदाधिकारी यांच्या सह्या आहेत जिंतूर तालुका प्रतिनिधी शेख मंचातर्फे आम्ही कलकत्ता इथे झालेल्या एका डॉक्टर महिलेचा अत्याचाराविरुद्ध निवेदन देण्यासाठी आलेलो आहो आणि महिला कुठेही सुरक्षित राहिलेली नाही त्याबद्दल आम्ही सर्व महिलांनी मिळून आज तहसीलदारांना निवेदन दिलेले आहे तहसीलदार साहेबांना असे म्हटले आहे की मुख्यमंत्र्यापर्यंत हे आमच्या महिलांचं निवेदन पोचावे आणि महिलावर वारंवार होणारे अत्याचार थांबावे खरंच फुले शाहू आंबेडकर या महाराष्ट्रामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध कोणीतरी आवाज उठवत आहे का आणि शासन ठोक पाऊल उचलत आहे का वारंवार महिलावर होणारे अत्याचार आणि वारंवार होणारे महिलावर अन्याय या अन्यायाविरुद्ध सर्व जनतेने पुढे यायला पाहिजे आणि महिलांचे अत्याचार थांबायला पाहिजे खरंच हे सरकार आज आपल्याला महिलांच्या विरुद्ध उभं राहत आहे का याबद्दल आम्ही सर्व महिला मिळून अन्याय अन्यायविरुद्ध आवाज उठवत आहोत यापुढे महिलावर अन्याय झाला तर आम्ही सर्व जिंतूर नाही तर सर्व परभणी जिल्ह्यामध्ये रमाई विचार मंचातर्फे आवाज उठवत हो। आहोत आणि महिला अत्याचाराविरुद्ध कुठंतरी हे थांबायला पाहिजेत याबद्दल आम्ही सर्व महिला मिळून आज निवेदन देत आहोत